आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिनांक 11 जानेवारी 2022 रोजी फिर्यादी नामे व्यंकटेश संतराम धर्मकारे यांनी उमरखेड पोस्टेला तक्रार दिली होती की त्यांचे मोठे भाऊ डॉक्टर हनुमंत संतराम धर्मकारे हे वय 42 वर्ष, शासकीय कुटीर रुग्णालय उमरखेड येथे कार्यरत होते. दिनांक 11 जानेवारी 2022 रोजी 4:30 ते 5 वाजेच्या दरम्यान पुसद रोडवरील गोरखनाथ हॉटेलसमोर मोटरसायकलवर बसून असताना कोणीतरी अज्ञात आरोपींनी गोळीबार करून त्यांचा निर्घृण खून केला होता. त्याच्यामध्ये 18/22 असा कलम 302, 109, 120 ब, 212, 200, त्याचप्रमाणे 325, 27 आर्म ॲक्ट तसेच 325 प्रिव्हेन्शन ऑफ अट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल होता. आणि या गुन्ह्यातील एक प्रमुख आरोपी ज्याचं नाव अमजद खान सरदार खान, राहणार वसंतनगर पुसद, हा घटने तारखेपासून फरार होता. तर आपल्याला या आरोपीला साधारण 2 वर्षापासून या आरोपीला शोधण्याचे प्रयत्न सुरू होते आणि LCBच्या टीमने याला, म्हणजे आपल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने याला अटक केलेली आहे. आणि गोपनीय माहिती मिळाली होती की हा आरोपी उमरखेड शहरामध्ये आलेला आहे आणि तो उमरखेड ते हातगावकडे जाणाऱ्या रोडवर हा उभा असताना याला आपण ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेताना याच्याकडे एक लोखंडी देशी बनावटी पिस्तूल मॅगझिनसह मिळून आलेली आहे आणि मॅगझिनमध्ये 2 जिवंत काडतूससुद्धा मिळून आलेले आहेत. आणि एकंदरीत त्याच्याकडनं 54,400 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर नमूद आरोपी अमजद खान सरदार खान हा पुसद येथील कुख्यात गुंड असून याच्यावर यापूर्वी पोस्टे पुसद शहर येथे अपक्रमांक 2/23 कलम 307, 120 ब, 324, 507, 34 भादवी, दुसरा गुन्हा पोस्टे वसंतनगर अपक्रमांक 420/2019 कलम 3, 5, 25 आर्म ॲक्ट, त्याचबरोबर पोस्टे वसंतनगर अपक्रमांक 95/2019 कलम 307, 34 भादवी सहकलम 3, 5, 25 आर्म ॲक्ट, तसा चौथा गुन्हा पोस्टे पुसद ग्रामीण अपक्रमांक 766/22 कलम 3, 5, 3, 25 आर्म ॲक्ट, तसेच पोस्टे पुसद ग्रामीण हा पाचवा गुन्हा अपक्रमांक 395/23 3, 5, 25 आर्म ॲक्ट असे गुन्हे दाखल आहेत. आणि या आरोपीने बरेच आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे अवैधरित्या कट्टेसुद्धा प्रोव्हाइड केले किंवा बनावटी पिस्तूलसुद्धा सप्लाय केल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि याच्यामधनं अजून अशा प्रकारचे जे फायर आर्म आहेत हे आपल्याला रिकवर करण्याची सुद्धा इथं पोलीस दल प्रयत्न करत आहे आणि आम्ही पॉझिटिव्ह आहोत की या माध्यमातून एक मोठं जिल्ह्यामध्ये जे काही अवैधरित्या हे कट्टे आणले गेले किंवा फायर आर्म आणले गेले तर याला कुठेतरी एक बराच आपल्या जिल्ह्याला स्टॉप मिळणार आहे.